सुरुवातीला जेव्हा अनाऊन्समेंट झाली बघा, टीजर रिलीज झालं, काय प्रमोशनल मटेरियल रिलीज झालं, गाणं रिलीज झालं, तेव्हा मी म्हणलं होतं, बघून मला असं वाटलं की काय गांडूपणा लावलाय, एवढे चांगले ॲक्टर्स घेतलेत आणि पुन्हा तेच रडगाणं लावलंय मराठी इंडस्ट्रीमध्ये की लव्ह स्टोरी ड्रामा. आणि जसं जसं या चित्रपटाचं ट्रेलर रिलीज झालं तेव्हा माझ्या तोंडून एकच शब्द रिलीज झाला, वा वा वा. आपला एकच बॉय कोणता, टेर्री बॉय आणि कर्णीगर. होय मित्रांनो, मी बोलत आहे एक नवीन चित्रपटाबद्दल ज्याचं नाव आहे आरपार. या मूवीचं ट्रेलर रिलीज झालेलं आहे आणि कसं आहे ट्रेलर तेच आपण पाहूयात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत. ट्रेलरच्या सुरुवातीचा सीन असा आहे बघा की ललित प्रभाकर जे आहे असं इंटेन्सपणे हृता दुर्गुळेला काय म्हणतोय, ये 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 इकडे इकडे ये म्हणायला आहे. असं मला वाटलं जसं का ललित प्रभाकर घेऊन तिला दणदण मारतायच काय की, पण तसं काही केलं नाही. ललित प्रभाकर देखील मनातल्या मनात म्हणला असेल कंट्रोल control control.
Control, control.
आणि परत नंतर मग मला एक फेवरेट सीन आवडला, ते म्हणजे बघा ते शर्ट जाळण्याचा सीन. ते बघून मला कोणत्या चित्रपटाची आठवण झाली बघा, जो की रिलीज देखील झाला नाही का आणखी, ज्याचं नाव आहे बघा तेरे इश्क में. त्या चित्रपटाचीच मला ते ट्रे शर्ट जाळण्याचा सीन बघून जे आहे ते आठवण झाली. काय भारी कॅमेरा वर्क आणि काय भारी सीन आहे बघा. आणि त्याच्यानंतर पुन्हा ते स्मोकिंगचा देखील जो ललित प्रभाकरचा सीन आहे, अक्षरशः असं कबीर सिंगचीच मला परत आठवण झाली की इतकं भारी वाटलं बघून मला. आणि एवढ्या सगळ्यामध्ये हृता दुर्गुळे म्हणजे एवढं साधा कॅरेक्टर ती म्हणली असेल मी एकदम समजदार मुलगी आहे बाबा, मी असं काही करत नाही. त्याच्यामुळे ती एकदम साधी सुंदर आणि एकदम भारी मुलगी दिसलेली आहे बघा. वाव गाईज, दोघांनी पण खूप भारी काम केलेलं आहे. त्यानंतर आणखी जर बोलायला गेलं की ज्यांनी जे क्राफ्ट आणि स्टोरी लिहिलेलं आहे बघा, त्यांचं मी या ठिकाणी खूप कौतुक करेल की ट्रेलरमधून तरी मला जे क्राफ्ट आणि स्टोरी आहे ते भारी दिसत आहे. आणि तो जो मी सीन म्हणलो तो शर्टवाला, तो मला सिनेमॅटोग्राफी वाईज तो देखील खूप भारी वाटलेला आहे. त्यामुळे चांगल्यापैकी वर्क देखील केलेला आहे, कॅमेरा वर्क वाईज असेल ते. आणि गाण्याचं जर बोलायला गेलं, म्युझिक सेक्शन जर बोलायला गेलं तर मी तरी अशा टाईपच्या म्युझिकचा फॅन नाही बघा. नक्कीच ठीकठाक म्युझिक आहे, परंतु मी काही अशा म्युझिकचा तेवढा काही फॅन नाही, परंतु ठीकठाक आहे. आता मूवी रिलीज झाल्यानंतर समजेलच. ओव्हरऑल या मूवीचं स्टोरी एक लव्ह स्टोरी आहे, इंटेन्स लव्ह स्टोरी ड्रामा दिसत आहे, अँग्री यंग मॅन म्हणू शकतो आपण. आणि ओव्हरऑल मला तरी ट्रेलर जे आहे बऱ्यापैकी चांगला वाटलेला आहे. परंतु हे यांचा घाणेरडेपणा कधी बंद करतात काय माहिती, की एक ऑगस्टपासून आता एक पा चार पाच आठवड्याचा काळ होऊन गेला बघा, पण हे सगळ्यांनी कोणत्याच डायरेक्टरने तोंड घेऊन एवढ्या मधात कोणताच एक पण मूवी रिलीज केला नाही. आणि आता एकाच दिवशी बारा सप्टेंबरला जवळपास तीन मूवीज रिलीज करतात. म्हणजे हे यांचा घाणेरडेपणा, हे तोंडजाळकेपणा कधी बंद करणार त्यांना त्यांचं माहिती. शेवटी जाऊ द्या, तुमचं मत नक्की सांगा की तुम्हाला ट्रेलर कसा वाटला व कसा नाही. धन्यवाद, thank you.